तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध powder, cooking butter, table butter, paneer, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
राज्य सरकार पालकमंत्री यांनी निर्देश देऊनही जिल्हाधिकारी जमीन वाटप करत नाहीत, त्यामुळे कोणाचा दबाव आहे ते जिल्हाधिकारीच सांगतील, असं विधान उपोषणकर्ते संदीप गावडे यांनी केलंय. पाहूया.
कबुलायतदार गावकर जमीन या जमिनीचा प्रश्न अ, खूप अवघड झालेला आहे. गेळेगाव हा या अ, अंतर्गत येतो. तर गेळेगावाच्या वतीने आत्ता हे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अ, म- आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे, उपोषण. या आंदोलनाचे जे प्रमुख आहेत संदीप ज- गावडे, त्यांच्याशी आपण जरा चर्चा करूया. हा निश्चित विषय काय? थोडंसं विषय कसं आहे, शासन निर्णय झालेला आहे, पालकमंत्र्यांनी आदेश दिलेले आहेत, असं असतानाही जिल्हाधिकारी जे आहेत ते आपल्याला ही जमीन जी गावाची अ, दिली पाहिजे लोकांना, गावकऱ्यांना, ती देत नाहीत. तर हे निश्चित प्रकार काय आहे, काय म्हणणं आहे?
आपण आत्ता म्हणालात की प्रश्न अवघड झालेला आहे, मी उलटं म्हणेन प्रश्न सोपा झालेला आहे. संपूर्णपणे नकाशे इथे तयार आहेत, सन्माननीय पालकमंत्री महोदयांचे रिमार्क्स आहेत आणि सर्वे नंबर वाईज कुठल्या कुटुंबाला कुठली जमीन द्यावी हेही तपासलेलं आहे. जिल्हा प्रशासनाच्या म्हणजे पालकमंत्र्यांनी तीन तीन चार चार वेळा निर्देश दिले तरी जिल्हा परिषद प्रशासन हे करत नाही. कोणी एक दोन माणसांमुळे जर हा विषय थांबलेला असेल तर त्यांनी तसं सांगावं कोणामुळे थांबला ते, मग गाव करेल ते राव काय करेल, पुढे वेगळे निर्णय होतील.
पण हे जे तुम्ही म्हणताय की जिल्हाधिकारी, पालकमंत्र्यांनीही आदेश दिले, सर्व झाले, तरी जिल्हाधिकारी ऐकत नाही, तर जिल्हाधिकाऱ्यांवर दबाव निश्चित कोणाचा?
ते आपण जिल्हाधिकाऱ्यांना विचारलं पाहिजे की त्यांच्यावरती कोणाचा दबाव आहे, कुठल्या अशा मोठ्या माणसाचा दबाव आहे की त्याच्यामुळे होत नाही, हे त्यांना विचारलं पाहिजे तुम्ही. ते आम्हाला इथे येऊन सगळ्यांच्या समोर सांगतील अशी अपेक्षा आहे, म्हणून आम्ही इथे बसलो.
नाही, पण विषय असा येतो की सरकार तुमचं आहे, केंद्रातही सरकार आहे, राज्यातही सरकार आहे, पालकमंत्री तुमचे, असं असताना एक जिल्हाधिकारी ऐकत नाहीत.
हो, येस. पालकमंत्री पालकमंत्री ह्यांचा मार्गदर्शन आहे. पालकमंत्र्यांमुळे हा प्रश्न, हे तुम्हाला दिसतो ना, सोपा प्रश्न झालाय. मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हटलं हा प्रश्न अवघड नाही, सोपा झालाय. तर हा गेल्या पंचवीस तीस वर्षाचा प्रश्न सोपा कोणामुळे झाला हो? हा प्रश्न पालकमंत्र्यांमुळे सोपा झाला. त्यांनी आम्हाला सांगितलं की काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने ह्याची वाटप प्रक्रिया केली पाहिजे, ग्रामस्थांकडनं काय भूमिका अपेक्षित आहे, कुठल्या कुठल्या पद्धतीने कुठल्या कायदेशीर दृष्टीला कशा पद्धतीने त्याला गायडन्स केलं पाहिजे हे सगळं त्यांनी केलं, म्हणून इथपर्यंत आलं. आता जर एक्झिक्युशनचे पॉवर आहेत ना हे डीएम कडे आहेत, म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांकडे आहेत, त्या जर आमच्याकडे पालकमंत्र्यांकडे असल्या असत्या तर इतक्यात ह्यांच्या हातात त्यांचे सातबारे असले असते. आता डीएम का अडवतायत ना ते डीएम ना तुम्ही विचारा.
नाही, पण ही एवढी स्थिती असेल आणि जर जिल्हाधिकारी ऐकतच नसतील अशी स्थिती असेल तर मग त्यांच्या विरोधात काही कारवाई होईल का? पालकमंत्री काय करतील किंवा सरकार काय करेल? तुम्ही काय सांगाल पालकमंत्र्यांना?
मी इतका मोठा नाही, आमचे पालकमंत्री हे प्रचंड अभ्यासू आहेत, त्यांच्यामुळे हा मी सांगितलं ना प्रश्न अवघड नाही, सोपा झाला. हा सोपा कोणामुळे झाला? त्यांच्यामुळे झाला. ते जे काय कारवाई करायची ना ते योग्य कारवाई करतील. एक गोष्ट तुम्हाला सांगतो, जनतेला न्याय मिळवून देणारं जर इथे लिडरशिप असेल तर ते चव्हाण साहेबांचं आहे. आणि ते वारंवार सांगतात की मी अपघाताने पालकमंत्री झालो, हे वारंवार ते सांगत असतात. त्यामुळे त्यांच्या कालावधीत हा प्रश्न सुटला पाहिजे. त्यांनी सांगितलं की तीन तीन मुख्यमंत्री बदललेले मी बघितले, आता चौथा मुख्यमंत्री शपथ घेण्याची वाट बघता का तुम्ही? हे जर ते सांगत असतील तर जिल्हा प्रशासनाला तुम्ही विचारा
ठीक आहे.
किंवा जिल्हा प्रशासनाने समोर यावं मीडियाच्या समोर, मग आम्ही प्रश्न विचारतो ना त्यांना काय करायचं.
या ठिकाणी सावंतवाडीचे नगराध्यक्ष उपस्थित आहेत, त्यांना काय निश्चित यांना पाठिंबा देण्यासाठी आलात की अजून काही असं जरा त्यांची चर्चा करूया साहेब.
अजून काही नाही. <clears throat> Sandeep Gawade लोकांची भूमिका घेऊन इथं बसलेले आहेत. ते लोकांसाठी बसलेले आहेत आणि जनतेपेक्षा कोण मोठा नाही, जनताचीच मोठी आहे. आणि एक चांगल्या गोष्टीसाठी पाठिंबा द्यायला इथं आलेलो आहे. संदीप गावडेंना सांगितलं, जेवण तयार असताना जेवण का वाढत नाही, का कोणी जेवण वाढू नको म्हणून सांगितलंय का? या झरीमागचा जो शुक्राचार्य आहे तो लवकरच बाहेर येईल. नाही तर संदीप गावडे जर ह्यांनी जर नाही केलं कलेक्टरांनी
तो पाठिंबा तुझा येस, फक्त हाक मारून घेतलं, बाकी
तर आम्ही शुक्राचार्याला शोधून काढून त्याचं नाव जाहीर करू.
प्रयत्न साहेब.
या ठिकाणी कणकवलीचे
पारकर साहेब.
हा, आमचे आमचं पाठिंबा बस, बाकी काय नाही.
नगराध्यक्ष आलेले आहेत पारकर सर, त्यांनाही विचारूया की आता पाठिंबा द्यायला म्हणून इथे उपस्थित राहिलेले आहेत, त्यांची जरा चर्चा करूया. सर,
गेले अनेक वर्ष माझ्या जिल्ह्यातले हे सगळे ग्रामस्थ या ठिकाणी आंदोलन करतायत, उपोषण करतायत आणि त्यांचा प्रश्न त्या ठिकाणी महत्त्वाचा आहे आणि म्हणून तो प्रश्न लवकरात लवकर सोडावा. खरं तर एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी ग्रामस्थ उप उपस्थित आहेत आणि त्यामुळे किती तो ज्वलंत प्रश्न आहे, किती महत्त्वाचा प्रश्न आहे आणि म्हणून या प्रश्नाकडे शासनानं त्या ठिकाणी लक्ष द्यावं. खरं तर या जिल्ह्याचे पालकमंत्री हे रवींद्रजी चव्हाण साहेब आहेत आणि मला विश्वास आहे की नक्कीच ते ह्या विषयाला त्या ठिकाणी चालना देतील आणि सोडवतील. आणि या सगळ्या म्हणजे सोडवणुकीमध्ये जर त्या ठिकाणी आमचं सहकार्य लागत असेल तर आमचं त्या ठिकाणी या ग्रामस्थांना त्या ठिकाणी पाठिंबा आहे. हा प्रश्न लवकरात लवकर सुटला पाहिजे आणि म्हणून जे शासनामध्ये आहेत, जे जबाबदार आहेत, त्यांनी हा प्रश्न तातडीने त्या ठिकाणी सोडवावा. कारण एवढ्या मोठ्या संख्येनं ओरससारख्या जिल्ह्याच्या ठिकाणी गेळे गावातले किंवा त्या परिसरातले सर्व शेतकरी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित आहेत आणि म्हणून प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावा. खरं तर माझे सगळे सहकारी या ठिकाणी संजू परब आहेत, आमचे म्हणजे सगळेच भारतीय जनता पार्टीतले किंवा त्या भागातले सगळे तालुक्यातील या मतदारसंघातील लोकप्रतिनिधी आहेत आणि म्हणून हा प्रश्न तातडीनं सरकारने सोडवावा अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि गेल्या अनेक वर्षाचा प्रलंबित प्रश्न आहे आणि अशा प्रकारच्या या प्रश्नांना जर न्याय मिळाला तर जिल्ह्यातल्या सगळ्या जनतेला त्या ठिकाणी त्या निमित्तानं न्याय मिळेल आणि म्हणून पुन्हा एकदा पाठिंबा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे होते संदेश पारकर आणि यांनी इथे येऊन खरं म्हणजे पाठिंबा दिलेला आहे. आत्ताच काही दिवसापूर्वी म्हणजे डी पी डी सीची सभा ज्यावेळी होती त्यावेळी त्या सभेमध्ये एक विषय आलेला होता दोडामार्ग तालुक्यातलाच, आणि त्यावेळीही असाच विषय होता की जिल्हाधिकाऱ्यांना अक्षरशः पालकमंत्र्यांनी तिथे झापलं होतं की ते काही लक्ष देत नाहीत म्हणून. मग पालकमंत्री आहेत, सरकार इथे आहे, असं सगळं असताना निश्चित ह्या जिल्हाधिकाऱ्यांवर दबाव कोणाचा हा प्रश्न खरं म्हणजे अनुत्तर अनुत्तरित राहिलेला आहे. कोकणसाद लाईव्हसाठी लव माडेश्वर, सिंधुदुर्ग.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.